डगमगायचं नाही, हिंमतीने लढायचं, उद्धव ठाकरे यांचा परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आत्मविश्वासाचा संदेश. मराठवाडा संवाद दौऱ्याच्या चौथ्या दिवशी शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव ठाकरे यांनी परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील ढेंगळी पिंपळगाव येथे शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. कोरोनाच्या तडाख्यात, वाढत्या खर्चात आणि बाजारभावातील अनिश्चिततेत जगणाऱ्या शेतकऱ्यांच्या अडचणींना शब्द दिला आणि त्यांना आत्मविश्वासाने उभं राहण्याचं आवाहन केलं. उद्धव ठाकरे म्हणाले, जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी जर डगमगला तर समाजाचं त्यामुळे कोणीही खातायचं नाही. आपल्या हातात ताकद आहे आणि श्रमाची खरी शक्ती आहे. शक्तीचा वापर करून आपण परिस्थिती बदलू शकतो. त्यांच्या या शब्दांनी उपस्थित शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान, आत्मविश्वास आणि नवी उमेद दिसून आली. ढेंगळी पिंपळगाव आणि परिसरातील शेतकरी गेल्या काही वर्षांपासून विविध समस्यांनी त्रस्त आहेत. पावसाचा अनियमितपणा, वाढते खत बियाण्यांचे दर, पीकविमा योजना अपुऱ्या ठरणं आणि बाजार भाव यामुळे त्यांचं आर्थिक गणित बिघडले आहे. या सर्व समस्यांची सविस्तर चर्चा उद्धव ठाकरे यांनी केली. त्यांनी शेतकऱ्यांचे अनुभव ऐकून घेतले व शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू बघितले आणि स्पष्ट शब्द सांगितले की शिवसेना शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. केवळ आश्वासनांची नव्हे तर कृतीतून बदल घडविण्याची जबाबदारी आपण घेतली आहे. यावेळी उद्धव साहेबांनी आज शेतकऱ्याला केवळ कर्जमाफी, न्यायभाव आणि स्थिर धोरण हवं आहे. शेतकऱ्यांच्या श्रमाची किंमत मिळाली तर तो पुन्हा नव्याने उभा राहील. मराठवाड्याच्या मातीतील शेतकरी हार मानणारा नाही, तो लढणारा आहे, जिद्दी आहे. त्यांच्या या शब्दांना सभेत उपस्थित शेतकऱ्यांनी टाळ्यांच्या गजरात प्रतिसाद दिला. या संवाद सभेला शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे, खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील त्यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. जंगली पिंपळगाव आणि परिसरातील लोकांनी उद्धव ठाकरे यांचे स्वागत मोठ्या उत्साहात केले. गावात जय घोषाशाचा गजर झाला. उद्धव साहेब आगे बढो, आम्ही तुमच्या सोबत आहोत या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. सभेच्या अखेरीस उद्धव साहेबांनी गावातील ज्येष्ठ शेतकऱ्यांना धीर देऊन त्यांना प्रोत्साहन दिल. त्यांनी सांगितलं की लढाई ही न्यायासाठी आहे, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या जगण्यासाठी आपण एकत्र राहून संघर्ष करणार आहोत. त्यांच्या या भाषणाने उपस्थितांमध्ये भावनिक वातावरण निर्माण झालं. या भेटीमुळे केवळ राजकीय दौऱ्याचं औपचारिक स्वरूप नाही, तर एक भावनिक आणि प्रेरणादायी संवाद साकारला. उद्धव ठाकरे यांच्या भेटीने शेतकऱ्यांच्या मनात आत्मविश्वास, आशा आणि नव्या उभारीचा संचार झाला आहे. मराठवाड्याच्या मातीतील शेतकरी आता डगमगणार नाही, तो पुन्हा नव्याने उभा राहील, लढेल आणि जिंकेल, हेच या संवादाचं सार ठरलं. परभणी जिल्हा ब्युरो चीफ उत्तम लोखंडेची रिपोर्ट.
शेतकऱ्याची मुलगी, शेतकऱ्याची सून आणि अ, शेतकऱ्याची बायको म्हणून अ, शेतकऱ्याच्या व्यथा सांगणारी तुम्हाला व्यथा ह्या सांगण्यासारख्या सर, म्हणजे असं रात्रंदिवस जरी सांगितलं ना कमी पडणार आहे. त्यातले फक्त मी तुम्हाला दोन मुद्दे मांडते. मेन म्हणजे पहिला मुद्दा, आम्ही जगाचे पोशिंदे असून आज आम्हाला उपाशी राहायची वेळ आली. आमच्या तोंडातला घास गेला. देव नाना म्हणलं तसं देवानं आमच्या तोंडातला घास घेतला. कसा घेतला? आता एकरी किती तीन दोन अडीच क्विंटल कापूस निघायलाय. आम्ही खर्च किती केला आणि त्याच्यात निघायलाय किती, उत्पन्न किती व्हायलंय आणि खर्च आम्ही व्याजानं पैसे काढलेले ते कसे फेडायचे? आणि मग ते आता पहा, तुम्हाला वाटत असेल खूप फुटलेला कापूस दिसायला, पण ते पहिला माल असतो ना ते सगळा गळून गेलाय आणि नुसता हलका कापूस भरायला. मग आम्ही करायचं काय? आणि हे पा तुम आम्हाला ती पाच आणि सहा हजार नकोच आम्हाला. आम्ही इतके स्वाभिमानी आहेत. असं वाटलं होतं दिवाळीच्या वेळेस ते पाच सहा हजार हजार आलेले आम्हाला नको. आम्हाला आमच्या शेताच्या मालाला भाव पाहिजे, आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे. कारण आम्ही तेही घेतले नसते, आम्ही खूप स्वाभिमानी आहेत, तेही घेतले नसते, पण लेकरा बाळाकडे पाहून आम्हाला ते घ्यावं लागले. आमचंच असून आम्हाला असं परक्यासारखं घ्यावं लागते. कारण लेकर आमची दिवाळी दिवाळी कशी करायची आम्ही? आम्ही काय आज मी प्रत्येकाच्या घरात इथल्या प्रत्येकाच्या घरात आमची प्रत्येकाची चांगल्या घरच्याची दिवाळी चांगली झाली असेल, पण मी माझे सोन्यासारखे दोन लेकरं आलेत. काय केलं होतं मी? मी फक्त गुलाबजामुनचे दोन पुडे आणले आणि चिवडा केला होता. एवढे सोन्यासारखे लेकरं माझे इतके लांबून आलेले. त्याच्यानंतर हे झालं, आमचा जगाचा पोशिंदा असून जग कसं कसा हा पोशिंदा उपाशी राहिला. दुसरं शिक्षणाचं काय म्हणले होते, मुलींना फी माफ आहे. आज माझी मुलगी ह्या इथल्या शाळेतून मेडिकल कॉलेजला लागली, फीस माफ कसली हो, तिथं तर फीस भरावं लागली. काय करायचं आम्ही, कसं करायचं सांगा? फीस कशी भरायची? फीस बरं इकडून तिकडून जमा करून फीस भरली. पाच हजार कमी पडले, सगळे जमा करताना एक लाख रुपये सोबत न्यावं लागत. वाटले किती लाख, शहाण्णव हजार पाचशे फीस होती. मग एक लाख रुपये जमा केले, पाच हजार कमी पडले. पाच हजारासाठी ऑटो लावला, कापूस भरायचा होता, कापूस भरायचा होता तर भाव कमी. खूप विचार केला काय करावात काय करावात. मी म्हणलं पाच हजारासाठी तुम्ही कापूस नका नेऊ, परत भाव वाढला तर, पण भावाचं काय, उलट कमी झाला म्हणायचं. तेव्हा आम्हाला तुमचं तुमचं नकोच, मला आम्हाला आमच्या हक्काचं द्या, एवढंच मागणे. त्याच्यानंतर आव तुम्ही मुलीसाठी फी माफ माफ म्हणायला कधी करायची मग माफ? आता मुलीसोबत उच्च शिक्षणाची मुलाची सुद्धा फीस माफ करा. आमची दिवाळी तर अशीच गेली, आमचं आयुष्य असंच चाललंय. कमीत कमी आमच्या लेकरा बाळाचा तरी विचार करा तुम्ही. आम्ही जगाचे पोशिंदे, आज आम्हीच उपाशी आमच्यावर राहायची वेळ आली. खूप खूप अडचणी येत आमच्या, खूप भयंकर. पण आता या सा म्हणजे दोनच एक मुद्दे आहेत. लेकराचं शिक्षण, जिल्हा परिषदली मुलगी मेडिकल ऑफिसला जाणं सहज गोष्ट नाहीये सर. सेलू तालुक्याच्या ठिकाणी काही असे कोचिंग क्लासेसवाले आहेत, ते गरीबाच्या शेतकऱ्याच्या लेकरासाठी टाटे कोचिंग क्लासेस सर, तिथं शेतकऱ्याचं शंभर एक लेकरू फ्रीमध्ये शिकते. त्याच्यानंतर चव्हाण सरांनी सुद्धा माझ्या लेकराची अकरावी बारावीची फीस घेतली नाही. मी सांगते तुम्हाला, मी फीस जमा केली, मग फीस जमा केली, सरांना दिली, सरांनी वापस दिली. मग मला आता हे काय करावं, आता असेच पैसे खर्चून जातील, म्हणलं परत आपल्याला काम येतील म्हणून अंगठी करून ठेवली. आज प्रत्येक दागिना म्हणजे काहीच हे नाही सर, प्रत्येक म्हणजे लेकराच्या शिक्षणासाठी शेतीत घालण्यासाठी सगळं ठेवावं लागलं. आता शेतीत पेरणी झाली, पहिलं सगळं केलं, आता परत आमच्या इथं हरभरा सगळ्या गावाला माहिती आहे, आमच्या इथं हरभरा पेरलं, ते आता खूप पाऊस आल्यामुळे ते हरभरा सुद्धा गेला. आता परत पेरणी करायची, करायची तर कशी करायची, कुठून बी आणायचं, कुठून काय आणायचं, व्याजाने पैसे काढायचे आणि पैसे आणलेले कसे फेडायचे. आज शेतीवर फक्त फक्त पोट भरतंय, तेही घरी केली तर. मग आम्ही आमच्या भाव मालाला भाव असला तर आम्ही आमच्या लेकरं बाळं शिकवणार नाही. आम्ही आमच्या आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे, आम्हाला काही तुमचं काहीच नको, आम्हाला आमच्या हक्काचं आमच्या शेतीमालाला भाव पाहिजे. आज जर त्याच वेळेस जर भाव असला असता तर मी एकदम म्हणजे मला लोकांचे एक लाख रुपये उसने घ्यायची आम्हाला गरज पडली नसती. मग त्यांनी खूप खूप एका दिवशी लेकरासाठी खरंच बापाचं काळीच ते बापाचंच असते.